स्वच्छ, सुंदर व प्रदूषणमुक्त मुंबईसाठी संपूर्ण स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली असून राज्यात स्वच्छ महाराष्ट्रासाठी महास्वच्छता अभियानाला देखील प्रारंभ झालाय. शहरांमधील सर्वंकष स्वच्छतेवर भर देण्यासाठी यंत्रणा अहोरात्र काम करत असून ही स्वच्छतेची मोहीम अखंडितपणे सुरू ठेवा, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. मुंबईतील हवेचे प्रदूषण कमी करण्यासाठी मागील तीन डिसेंबरपासून शहरात संपूर्ण स्वच्छता मोहीम मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सुरू आहे. सलग पाच आठवड्यांपासून मुख्यमंत्री शिंदे हे स्वतः सुट्टीच्या दिवशी पहाटेपासून स्वच्छता मोहिमेत सहभागी होऊन स्वच्छता कर्मचाऱ्यांचा उत्साह वाढवत आहेत. आज कुलाबा येथील I N S Shikra इथून स्वच्छता मोहिमेला प्रारंभ झाला. या ठिकाणी कौशल्य विकास, उद्योजकता व नाविन्यता मंत्री तथा मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा, मनपाचे आयुक्त I S Chahal, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर सुधाकर शिंदे, डॉक्टर अश्विनी जोग, उपायुक्त संजोग कबरे, डॉक्टर संगीता हसनाळे, उल्हास महाले, प्रमुख अभियंता मनीष कुमार पटेल आदी उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी I N S Shikra परिसरातील स्वच्छता मोहिमेची पाहणी केली. त्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी स्वच्छता कर्मचारी यांच्याशी संवाद साधून रस्त्यावर माती कचरा राहणार नाही, साचलेल्या कचऱ्याचं विलगीकरण याविषयी कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या. शिवाय येथील मुंबई पब्लिक स्कूल कुलाबा इंग्लिशचे विद्यार्थी, शिक्षक यांनाही स्वच्छता अभियानाविषयी माहिती देत मोहिमेत सामील होण्याचं आवाहन केलं. डीप क्लिनिंग ही मोहीम मुंबईपुरती मर्यादित न ठेवता संपूर्ण राज्यभर करण्यात आली आहे. या ठिकाणीही मुख्यमंत्र्यांनी रस्ता, रस्त्याच्या कडेला असलेले पादचारी मार्ग, भिंती पाण्यानं साफ केल्या. स्वच्छता करताना पाण्यातून वाहून जाणारी माती, कचऱ्याची साफसफाई स्वच्छता कर्मचारी करीत होते. कधी हातात पाण्याचा पाईप तर कधी झाडू घेऊन स्वतः मुख्यमंत्री स्वच्छता करीत असल्याचं पाहून अधिकारी, स्वच्छता कर्मचाऱ्यांना स्वच्छतेची प्रेरणा मिळत होती. मराठी वृत्तपत्राचे जनक आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचा सहा जानेवारी हा जन्मदिवस हा पत्रकार दिन म्हणून संपूर्ण राज्यात साजरा करण्यात येतो. संपूर्ण स्वच्छता मोहिमेच्या वार्तांकनासाठी आलेल्या पत्रकार, कॅमेरामन यांना मुख्यमंत्री शिंदे यांनी पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करून पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पूर्व द्रुतगती मार्गावरील वाहतूक पोलीस चौकीजवळही मुख्यमंत्री शिंदे, मंत्री लोढा यांच्या उपस्थितीत स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी आमदार यामिनी जाधव यांच्यासह मनपाचे अधिकारी सामील झाले होते.